Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अशा भाज्या तुम्हाला कधी पाहायला मिळणार नाहीत. विट्यात भरला रानभाजी महोत्सव.
भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ, भव्य शुभारंभ. देवनगर तालुका खानापूर येथील स्वर्गीय विलासतात्या निवृत्ती शेंडे बहुउद्देशीय सेवा संस्था संचलित श्री रेवणसिद्ध या मंगल कार्यालयाचा बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी शुभारंभ होत आहे. तरी या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे हेच आग्रहाचे निमंत्रण. आपले नम्र श्री रेवणसिद्ध मंगल कार्यालय विश्वस्त मंडळ, सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ, देवनगर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
विटा येथे कृषी विभागाच्या वतीनं रानभाजी महोत्सव घेण्यात आलाय. यात वेगवेगळ्या रानभाज्या ठेवण्यात आल्या होत्या. या रानभाज्या शरीराला किती फायदेशीर व औषधी आहेत याचं महत्त्व या ठिकाणी देण्यात आलंय. विविध शेतकऱ्यांनीही यात सहभाग नोंदवला होता. युवा नेते सुहास बाबर यांच्या उपस्थितीत व शेतकऱ्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. विशेष म्हणजे आपल्या सभोवताली प्रत्येक उगवणारी वनस्पती ही औषधी आहे याचंच दर्शन या ठिकाणी झालंय.
माझे नाव शैला सत्यवान कुंभार, नागेवाडी. मी ह्याचे सराट्याची भाजी आणली.
काय काय महत्व आहे याचं?
सराटा भाजी ही आयुर्वेदातले एक महत्वपूर्ण घटक आहे. तो सांध्यासाठी, आपल्या पित्तनाशक आणि म्हणजे सर्वच बहुगुणी अशी ही वनस्पती आहे.
माझे नाव सविता माधुराव कदम, शेतकरी आहे आणि शेवग्याच्या भा भाजीविषयी माहिती सांगणार आहे. शेवग्याच्या ग- भाजीतनं सर्व म्हणजे कॅल्शियम, लोह मिळतं. अं, मुलांना, गरोदर महिलांना, सर्वांसाठीच भाजी उपयुक्त असते.
तुम्ही घेऊन आलाय काय?
हा, आम्ही घेऊन आलोय भाजी.
तालुका कृषी अधिकारी विटा मार्फत हा रानभाजी महोत्सव जे कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचा मेन उद्देश जे आहे ते आजकाल सर्व भाजीपाला जे पिकतोय त्यामध्ये रासायनिक खतं, रासायनिक औषधं याचा वापर असतोय, जे आरोग्यास हानिकारक ठरते. त्याच्याऐवजी ही रानभाजी जी असते ह्याला रासायनिक खतं किंवा रासायनिक औषधाचा वापर केलेला नसतो. हे रानात उगवून आलेल्या भाज्या असतात, त्यामुळे ह्या श- शरीरासाठी पोषक असतात. त्यासाठी आणि लोकांना याच्यामध्ये जागृती व्हावी आणि शरीर आरोग्य चांगलं राहावं यासाठी हा रानभाजी महोत्सव भरवण्यात आलेला आहे.
नऊ ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या आदिवासी दिनाच्या निमित्तानं किंवा त्या येणाऱ्या दिवसामध्ये आपण तालुका स्तरावर कृषी विभागामार्फत भाजीपाला रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे. यामध्ये सर्व ज्या तालुक्यामध्ये उपलब्ध असलेल्या रानभाज्या प्रदर्शनामध्ये मांडून शेतकऱ्यांना त्याची ओळख पटवून देणं गरजेचं आहे आणि सर्व भाज्यांचा आहारात समावेश होईल अशा पद्धतीनं सर्वांना शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे.
आता ही टाकळा भाजी आहे. टाकळा भाजी या पाण्यात विरेचन द्रव्य व रक्तवाढीस पोषक आहे, रक्त वाढण्यासाठी आज चांगले आहे. त्याचबरोबर सरोटा, फंजी, केळीचा कोक, गुळवेल. गुळवेल तर तुम्हाला माहित आहे कोरोनाच्या काळात भरपूर चाललेला आहे. त्यावर पाथरी, त्यानंतर शेवग्याचा पाला, हा जंतुनाशक आहे. पानांचा ओवा, ही चिगळाची भाजी आहे. आळू, त्याचबरोबर लाल माठ, टाकळा तरोटा, आघाडी, तांदूळजा, चिवळ, पाथरी, आळूचे पाने, बांबू,
त्याचं काय महत्व आहे?
बांबूचे मूळ पाने, बिया, कोवळ्या खोडाचे कोंब वंशलोचन औषधं वापरतात, वंशवाढीसाठी उपयोग होतो. भुईआवळी, राजगिरा, शेवगा, गुळवेल, कपाळ फोडी, कुरडू, हा शुगर कमी करण्यासाठी भोपळा, पिंपळ, कडवंची आणि उंबर.
सांगा अशा प्रकारे.
अशा प्रकारे सर्व भाजीपाला रानभाज्या आहेत या या आरोग्यास चांगल्या आहेत आणि त्या जास्तीत जास्त लोक शेतकरी बांधवांनी व नागरिकांनी याचा वापर करावा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.